नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, ज्याला आपण पिन कमेंट म्हणतो, तर त्या पिन कमेंटमध्ये ही लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलेला आहे. काल मी तुम्हाला सांगितलं होतं की मार्केटमध्ये आता एम पॅटर्न तयार झालेला आहे आणि या एम पॅटर्नमध्ये आपल्याला ब्रेकआउट अजून आलेलं नाहीये. त्याचबरोबर एक जास्त म्हणजे डबल कन्फर्मेशन म्हणून जास्त काळजी घेण्यासाठी मी तुम्हाला एक Astro लेवल सुद्धा दिलेली होती आणि ती ह्या वेळेला जर असं मी जनरली करत नाही, पण ह्या वेळेला तुम्हाला मुद्दाम वेगळ्या रंगामध्ये, निळ्या रंगामध्ये दाखवलेली होती आणि सांगितलं होतं की ह्या एम पॅटर्नच्या ब्रेकआउट बरोबरच जर समजा ह्या लेवलच्या खाली क्लोजिंग आलं एक पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमचं, तर आपल्याला आणखीन सेलिंग बघायला मिळू शकतं आणि त्या केसमध्ये आपल्याला ही जी इथे गॅप तयार झालेली आहे, बारा तारखेला जे गॅप अप ओपन झालं आणि त्याच्यामुळे ही जी गॅप तयार झाली आहे ही गॅप भरली जाऊ शकते आणि मग किंमत खाली येऊ शकते. पण काय झालं, इथे एम पॅटर्नचं ब्रेकआउट झाल्यासारखं झालं, परंतु आपली ही जी लेवल आहे डबल कन्फर्मेशन जे आपल्याला आवश्यक होतं Astro लेवल सकट, आणि म्हणून मी नेहमी सांगतो, आता तुम्ही जर तसं बघायला गेलात तर तुम्हाला एम पॅटर्नचं one is to one target इथे मिळालं देखील आहे. तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर एम पॅटर्नचं one is to one target मिळालं, मात्र ते इतक्या जलद गतीनं झालं की आपल्याला इथे लगेचच रिव्हर्स येऊन बाउन्स आलेला बघायला मिळाला. पण हा एम पॅटर्न म्हणावा तितका सक्सेसफुल झाला नाही आणि त्याचं कारण असं होतं की ही जी Astro लेवल दिलेली होती हे डबल कन्फर्मेशन आपल्याला त्याच्यासाठी आवश्यक होतं आणि ते डबल कन्फर्मेशन इथे न झाल्यामुळे आपल्याला हा बाउन्स बघायला मिळाला. आणि असं होण्याची शक्यता नेहमी असते जोपर्यंत वरची टार्गेट शिल्लक आहेत. आता मी तुम्हाला काय करतो, थोडंसं झूम आउट करतो आणि दाखवतो की मागच्या तीन चार दिवसापासून मी तुम्हाला ही टार्गेट देत होतो, बरोबर. आणि ही चारही टार्गेट तुम्हाला दिली होती, बरोबर. हे पहिलं टार्गेट होतं, हे दुसरं होतं, हे तिसरं होतं आणि चौथं टार्गेट होतं. आणि ह्या चार दिश ह्या दिशेनं जाईल असं वाटत होतं. इथे मी सांगितलं होतं कदाचित इथे एम पॅटर्न बनेल, कारण पहिलं टार्गेट आपल्याला इथेच अचीव्ह झालं होतं. हा रेझिस्टन्स झोन होता. मात्र मार्केटनं काय केलं, रेझिस्टन्स झोन्सच्या डायरेक्ट वरच ओपन झालं, मग तो सपोर्ट झोन झाला. त्यानंतर आपल्याला बाउन्स झाला, परत एकदा एम पॅटर्न बनतो की काय असं वाटलं, मात्र परत आपली जी Astro लेवल होती त्याचा उपयोग झाला आणि परत एकदा तेजी झाली. आता काय झालंय बघा, आता पुन्हा थोडंसं झूम करूया आणि आताची परिस्थिती काय आहे ती समजून घेऊया. आपली वरच्या बाजूची चारही टार्गेट अशा पद्धतीनं आलेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता पंचवीस हजार नऊशे नव्वदचं आपलं फायनल टार्गेट होतं ते आलेलं आहे. आता काय होऊ शकतं, आता आपल्याला एक प्रॉफिट बुकिंगची शक्यता आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे प्रत्येक वेळेला जसं आपल्याला हुलकावणी दिली आहे प्रॉफिट बुकिंगनं, तसं इथे उद्या सुद्धा होऊ शकतं. त्याच्यासाठी आपल्याला काळजी काय करायची आहे, एम पॅटर्न प्रॉपर पद्धतीनं ब्रेकआउट मिळतोय का हे बघणं आवश्यक आहे. आता काय झालंय, इथे तुम्ही बघू शकता ही तेजी झाली आहे, त्यानंतर इथे प्रॉफिट बुकिंग आलं, परत तेजी झाली आणि आता परत एकदा सेलिंग येतंय. इथे हा जो एम पॅटर्न आहे ह्याचा अजून ब्रेकआउट आलेलंच नाहीये. जर समजा उद्या ब्रेकआउट आलं आणि जर समजा इथून खाली टिकायला लागलं तर मग काय होईल, मग आपल्याला पुन्हा एकदा किंमत खाली जाताना बघायला मिळेल. आणि हा ही जी गॅप तयार झाली आहे तर ती गॅप आपल्याला कधी भरली जाते, साधारणपणे तुम्ही बघू शकता की ह्या एरियामध्ये गॅप आहे, म्हणजे पंचवीस हजार सातशे पंधराच्या आसपास आणि वर पंचवीस हजार सातशे ऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास अशी जी गॅप तयार झाली आहे ही गॅप मग कदाचित इथे भरली जाऊ शकते. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल. मात्र त्यासाठी एम पॅटर्नचा ब्रेकआउट आला पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला सेलिंग कंटिन्यू झालं पाहिजे. जर उद्या गॅपअपच ओपन झालं आणि वरच जायला लागलं तर मग परत आणखीन थोडा वेळ थांबावं लागेल. हे काय होतं की तुम्हाला एम पॅटर्न बनेल, मंदी येईल हे पटू द्यायचं नाहीये आणि त्याच्यासाठी काय होतंय, दरवेळेला असा एम पॅटर्न बनतो आणि मग वर जातं. एम पॅटर्न बनला आणि समजा वर गेला तर तुम्हाला असं वाटेल की अरे एम पॅटर्न काय बनत नाहीये आणि मार्केटमध्ये सेलिंग काही येत नाही, तुम्हाला जास्तीत जास्त लोकांना बाय करायला लावलं जाईल आणि मग मार्केटला खाली आणलं जाईल, अशी पण शक्यता असते. पण आपल्याला इथे Astro लेवलचा उपयोग झाला. अर्थात होतंय काय की तुमच्यापैकी बरेच जण हे व्हिडिओ दररोज बघताय, पण लाईक करायला किंवा एखादी छोटीशी कमेंट करायला थोडासा आळस होतोय आपल्याकडून. तर कृपया काय करा, मी दररोज जे विश्लेषण सांगतोय जर तुम्ही नियमितपणे बघत असाल तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होत असेल. जर त्याचा फायदा होत असेल तर लाईक अवश्य करा आणि एखादी कमेंट अवश्य करा, कारण त्याच्यामुळे काय होतं की मला प्रेरणा मिळतेच, त्याचबरोबर जे नवीन सदस्य असतात त्यांना सुद्धा लक्षात येतं की हे जे विश्लेषण आहे हे विश्लेषण आपल्याला याचा आपल्याला मार्केटमध्ये नक्कीच फायदा होऊ शकतो. तर हे झालं उद्या काय होऊ शकतं हे मी तुम्हाला इथे निफ्टी फिफ्टीमध्ये सांगितलं. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टी बघूया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा मी तुम्हाला एम पॅटर्न सांगितला होता. एम पॅटर्न तुम्हाला इथे दिसला होता पण बरोबर ब्रेकआउट मात्र आलं नव्हतं दिवसभरात. आणि मी सांगितलं होतं त्याबरोबर कन्फर्मेशनसाठी म्हणून ही अठ्ठावन्न हजार दोनशेची एक Astro लेवल ब्ल्यू कलरमध्ये दाखवलेली, ह्याला फार महत्व आहे. काय झालं बघा, आज ओपनिंग त्याच्या खाली झालं, खाली जातंय असं वाटलं पण डायरेक्ट वर येऊन क्लोज झालं आणि मग ही लेवल जर तुम्ही बघितली तर ही नंतर ब्रेक झालीच नाही. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगतानाच असं सांगितलं होतं की ह्याच्या खाली एक रेड कॅन्डल क्लोज झाली पाहिजे आणि मग आपल्याला जर खाली ब्रेकआउट मिळालं तर मग आपण समजू शकतो की आता ब्रेकआउट मिळालंय आणि मग आपल्याला खालच्या दृष्टीनं विचार करता येऊ शकतो. आज तसं झालं नाही, डायरेक्ट वर ओपन झालं. त्यामुळे वरचं जे टार्गेट आपल्याला कालच्या दिवशी ज्या टार्गेटनं हुलकावणी दिली होती म्हणजे अठ्ठावन्न हजार पाचशे पस्तीसचं टार्गेट त्याच्या थोडंसं खाली राहिलं, इथे सुद्धा बघा खाली राहिलं, तर ते टार्गेट आज अचीव झालं. म्हणजे आपल्या प्रत्येक लेवलला कशा प्रकारे रिस्पेक्ट मिळतो हे तुम्हाला इथे लक्षात आलं असेल. आता इथे काय अपेक्षित, इथे तेजी झाली आहे, त्यानंतर प्रॉफिट बुकिंग आलं, परत एक छोटीशी तेजी होऊन मग एम पॅटर्न जर बनला तर मग आपल्याला काय होईल, एक चांगला एम पॅटर्न इथे बघायला मिळेल. आणि त्यानंतर जर मंदी झाली तर मग आपल्याला पुन्हा एकदा किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. अठ्ठावन्न हजारच्या दिशेनं आपल्याला मुवमेंट येऊ शकते. अठ्ठावन्न हजार पन्नास, अठ्ठावन्न हजार, अठ्ठावन्न हजार शंभर अशा प्रकारचे टार्गेट्स आपल्याला वरनं येत असताना उपलब्ध होतील आणि त्या दिशेनं आपल्याला बँक निफ्टीमध्ये किंमत येताना दिसू शकते. तर हे झालं उद्यासाठीचं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. सेन्सेक्समध्ये आता मी काय करतो, इथे सुद्धा तुम्हाला चारही टार्गेट दाखवतोय. पहिल्यांदा सर्व टार्गेट आपली अचीव झाली आहेत. तुम्ही जर नियमित व्हिडिओ बघताय तर मागच्या दोन तीन दिवसापासून सातत्यानं मी तुम्हाला ही टार्गेट दाखवतोय आणि आठशे ऐंशी चौऱ्याऐंशी हजार आठशे ऐंशीचं टार्गेट होतं, बरोबर तिथे गेल्यानंतर सेलिंग आलेलं आपल्याला बघायला मिळतंय. आता थोडंसं झूम करून दाखवतो की आजच्यासाठी सुद्धा मी तुम्हाला ही ब्ल्यू लाईन दिलेली होती. तुम्ही बघू शकता थोडंसं गॅप अप सारखं ओपन झालं, वर जायचा प्रयत्न झाला, खाली आलं, मात्र ह्या लेवलच्या खाली आपल्याला किंमत क्लोज झाली नाही. तुम्हाला अजूनही विश्वास बसत नसेल तर कालचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही ह्या सर्व लेवल चेक करून बघू शकता. या अशाच्या अशा आहेत, मी त्या परत हलवलेल्या नाही आहेत आणि आपल्याला लक्षात येईल की ती लेवल आज ब्रेक झालीच नाही आणि त्यामुळे आपल्याला हा बाउन्स बघायला मिळाला आणि वरचं टार्गेट आलंय. आता काय झालंय, इथपर्यंत तेजी झाली आहे, हे सेलिंग आलंय, परत तेजी झाली आहे आणि परत सेलिंग येतंय. जर समजा हा लो ब्रेक झाला, याच्या खाली एखादी पंधरा मिनिटाची कॅन्डल क्लोज झाली आणि त्याचा लो तुटला, तर मग काय होईल, आपल्याला खालच्या दिशेनं जाताना आणि चौऱ्याऐंशी हजारच्या दिशेनं जाताना त्र्याऐंशी हजार नऊशे ते चौऱ्याऐंशी हजार ह्या रेंजमध्ये आपल्याला किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. तर हे झालं तीनही इंडेक्सचं विश्लेषण. आता हे विश्लेषणाच्या या व्हिडिओत आपण अगदी शेवटी आलेलो आहोत. मात्र हा व्हिडिओ संपवण्यापूर्वी मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेणार आहे. मात्र त्यापूर्वी जे नवीन सदस्य आहेत त्यांच्यासाठी मला थोडक्यात ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुमच्यासाठी ही माहिती महत्त्वाची आहे. नवीन असताना आपल्याला जर ह्या ShareMarket Marathi या परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहेत. आपले व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचे जे ग्रुप आहेत ते जॉईन करणं आवश्यक आहे. आता हे जे ग्रुप आहेत जॉईन कसे करणार, त्याची लिंक कुठे मिळणार, तर त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. तसंच आपलं जे ॲप आहे हे सुद्धा डाउनलोड करून इन्स्टॉल करणं आवश्यक आहे.
अँड्रॉइड फोन असेल तुमच्याकडे तर अँड्रॉइडचा ॲप डाउनलोड करा, आयफोन असेल तर I O एसचा ॲप डाउनलोड करा. दोन्ही ॲपची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर एकदा तुम्ही ग्रुप जॉईन केलात आणि ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलात की तुम्ही Share Market Marathi परिवाराचे सदस्य होता. आता एकदा तुम्ही सदस्य झालात म्हटल्यावर तुम्हाला माहिती पाहिजे की आपल्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कसं दिलं जातं. तर शेअर मार्केटचं शिक्षण आपण तीन लेवलमध्ये देतो. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर ह्याच्यामध्ये फ्री कोर्सेसमध्ये आत्ताचा जो व्हिडिओ बघताय दैनंदिन विश्लेषणाचा, हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. लवकरच आपण पुन्हा एकदा लाईव्ह सेशन चालू करतोय, तो सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट असणार आहे. त्याचबरोबर आपण फ्री कोर्सेसमध्ये हे तीन कोर्सेस तुम्हाला ॲपमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. हे फ्री आहेत. जर तुम्ही तुम्हाला ShareMarket हे अगदी बेसिकपासून शिकायचं आहे किंवा तुमच्या माहितीमध्ये कोणाला तरी अगदी बेसिकपासून शिकायचं आहे तर ShareMarket starter course हा तुमच्यासाठी आहे. सर्व संकल्पना तुम्हाला तिथे व्यवस्थित समजवल्या जातात, शिकवल्या जातात. आता हे कोर्सेस फ्री आहेत याचा अर्थ असा नाही की किरकोळ काहीतरी सांगितलंय आणि तुमचे दिशाभूल केली आहे, असं नाही आहे. ह्या कोर्सेसमध्ये इतक्या व्यवस्थितपणे आणि इतक्या सखोल शिकवलं गेलंय की तुम्हाला कुठल्याही पेड कोर्सेसमध्ये इतक्या व्यवस्थित आणि इतक्या डिटेलमध्ये शिकवलं जात नाही. तुम्हाला एकदा बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाल्या की मग तुम्हाला मार्केटचं विश्लेषण कसं करायचं हे जर शिकून घ्यायचं असेल तर टेक्निकल अनालिसिस कोर्स हा अतिशय उत्तम असा आणि आपल्या सगळ्यात फेवरेट असा कोर्स आहे. तुम्हाला टेक्निकल अनालिसिस कोर्स सुद्धा आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला त्यानंतर जर समजा मार्केटमध्ये ट्रेडर व्हायचं असेल तर मग मला ट्रेडर व्हायचं आहे हा तिसरा कोर्स आहे. तर ह्या क्रमानं जर तुम्ही हे सर्व कोर्सेस शिकलात तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये काम करायला नक्कीच सुरुवात करू शकता. तर हे झालं फ्री कोर्स विषयी. आता तुम्हाला ह्यापेक्षा जास्त फ्री कोर्सेसची माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज बनवा आणि तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. त्यानंतर जर तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज बनवा आणि तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. जसं फ्री कोर्सेस आपले ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप सुद्धा ॲपमध्येच घेता येईल. त्याच पद्धतीनं तुम्हाला पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स अशा दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप तुम्ही ॲपमध्ये घेऊ शकता, त्याच पद्धतीनं सर्व पेड कोर्सेसचे ॲडमिशन ह्या ॲपमध्येच सुरू आहेत, तिथे जाऊन तुम्ही ह्या ॲडमिशन घेऊ शकता. माझ्या मते नवीन सदस्यांना ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी पुरेशी माहिती नक्कीच मिळाली असेल. अधिक माहिती पाहिजे असेल तर कशी मिळवायची हे मी तुम्हाला आत्ताच सांगितलेलं आहे. इथे मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांची रजा घेतोय. धन्यवाद.